मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारलेला पुतळा कोसळल्यानंतर आज 8 दिवस झाले आहेत आणि हा मुद्दा अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रीय स्थानी आहे. आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत कसा हा मुद्दा सरकारविरोधात एक नवीन पवित्रा घेऊन आला आणि महाविकास आघाडीने त्यावर कसं प्रत्युत्तर दिलं. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, 15 ऑगस्ट 2024 रोजी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा एक भाग अचानक कोसळला. हा पुतळा काही वर्षापूर्वीच उभारण्यात आला होता आणि त्यासाठी 50 कोटी रुपयाची खर्च करण्यात आला होता. त्यानंतर महाराष्ट्रातील विविध ठिकाणी शिवप्रेमीसह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सरकारच्या निष्काळजीपणावर टीकासुद्धा केल्या. मंडळी, पुतळा कोसळल्यामुळे निर्माण झालेली भावना सरकारच्या विरोधात एकजूट होण्याचा संकेत पसरत आहे. महाविकास आघाडीने मुंबई हुतात्मा स्मारक ते गेटवे ऑफ इंडिया दरम्यान मोर्चा आयोजित केले, ज्याला जोडमार आंदोलन असं म्हटलं गेलं. या आंदोलनात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी सरकारवर जोरदार आरोप केले आणि सरकारच्या अपयशाचं वांभाड काढलं. मंडळी, महाविकास आघाडीने या मोर्चावर फक्त सरकारवर टीका केली नाही, तर त्यांनी महाराष्ट्र धर्माचं महत्त्व अधोरेखित केलं. महाराष्ट्र धर्माची अस्मिता जागवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या नेतृत्वाने केला, ज्यामुळे राजकीय वातावरणात नवचैतन्य निर्माण झालं. कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या सहभागाने आंदोलनाला अधिक वजन दिलं. त्यामुळे विकास आघाडीने शाहू महाराजांसोबत आलेल्या त्यांच्या ऐतिहासिक वारशाचा फायदा उठवला. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले या तिन्ही नेत्यांनी त्यांच्या भाषणात सरकारवर भ्रष्टाचार आणि महाराष्ट्राविरोधात कारवाई केल्याचा आरोप केला. शरद पवारांनी राज्य सरकारला लक्ष्य करत त्याचं अपयश समोर मांडलं. वर उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर थेट टीका केली. या आंदोलनानंतर महाराष्ट्रातील जनतेमध्ये सरकारविरुद्ध एक संतापाची भावना निर्माण झाली. पुतळा कोसळल्यामुळे सरकारच्या अपयशावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. लोकांना असं वाटतं की ज्या गोष्टीवर महाराष्ट्राचा अभिमान आहे त्या गोष्टीकडे सरकार गांभीर्याने लक्ष देत नाही. महायुतीने या आंदोलनाला फारसा प्रतिसाद दिला नाही, ज्यामुळे त्याची कमकुवत प्रतिक्रिया उघड झाली. यामुळे महाविकास आघाडीच्या आंदोलनाचा परिणाम अधिक ठळकपणे समोर आला. मित्रांनो, महाविकास आघाडीने केलेले हे 2 तासाचे आंदोलन दूरगामी परिणाम करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.